सांगलीत कृष्णा नदीत उड्या मारून स्टंटबाजी करणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई, पोलीस निरीक्षक संजय मोरे यांची माहिती. एकसारख्या पडणाऱ्या पावसामुळे सांगलीत कृष्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ होत असून पाण्याला वेग आला आहे. अशा परिस्थितीमध्ये नदीचा पूर पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी करू नये अथवा रील्स काढणे, व्हिडिओ काढणे, पाण्यामध्ये उडी मारणे अशा प्रकारचे स्टंट करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. जो कोणी पोलीस प्रशासनाने दिलेल्या आदेशाचे उल्लंघन करेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.
मागील काही दिवसापासून सातत्याने पाऊस पडत आहे. त्यामुळे न कृष्णा नदीच्या पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने पाण्याला वेग आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये नदीचा पूर पाहण्यासाठी कुणी नागरिकांनी आयर्विन ब्रिज, सरकारी घाट, समर्थ घाट आदी घाटांवर गर्दी करू नये अथवा त्या ठिकाणी पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रील्स काढणे, फोटो काढणे, पाण्यामध्ये उडी मारणे अशा प्रकारचे कृत्य करू नये. आज देखील आम्ही पुलावरून उड्या मारण्याच्या प्रयत्नात असलेल्या काही मुलांना पोलीस ठाण्याला आणून त्यांना त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तरी धोकादायक परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा स्टंटबाजी करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये अथवा गर्दी करून त्या पूर परिस्थितीच्या संकटामध्ये अडकू नये असे पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते. पोलिसांनी पूर परिस्थितीचा नियंत्रणासाठी त्याचप्रमाणे नागरिकांच्या मदतीसाठी सर्व उपाययोजना केलेल्या असून पोलीस प्रशासन त्याकरिता सज्ज आहे. धन्यवाद.